आता कॅमेऱ्याच्या समोर फक्त शरीरानं एकत्र येतात का मनानं एकत्र येतात हा विषय आहे. आणि मनानं एकत्र यायचं झालं तर उबाठाचे विचार पाकिस्तानचे विचार आहेत, कारण त्यांच्या लोकसभेच्या विजयी मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे त्यांनी नाचवले, तर ते मनसेला आवडणार आहे का? एक बाप जेव्हा आपली मुलगी गमावतो तेव्हा त्याचं दुःख काय असतं ते बापालाच विचारत. तर त्याच्यामुळे त्या पूर्ण कुटुंबाची माफी ही उद्धव ठाकरे सरकारनं मागितली पाहिजे, कारण षडयंत्राद्वारे पुरावे नष्ट करण्याचं काम त्यांनी केलं. जेव्हा दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत प्रकरण घडलं, सरकार कुणाचं होतं? उद्धव ठाकरेंचं. रातोरात सुशांतच्या घराला रंगरुंगोटी करून मूळ मालकाला यांनी घर परत केलं. काय घाई होती एवढी?
नमस्कार, आपल्यासोबत आहेत आमदार राम कदमजी. सर, दिशा सालियन प्रकरणात एक एस I टीने एक असा दावा केलाय, म्हणजे त्यांच्या चौकशीतून असं समोर आलंय की तिच्यावर कोणताही बलात्कार वगैरे झाला नव्हता, तिची आत्महत्याच आहे. तर यातून आदित्य ठाकरेंना क्लीन चिट मिळाल्याचं दिसतंय. यावर
अजून काही क्लीन चिट वगैरे मिळालेलं नाही, प्रकरण सुरू आहे ही माझी माहिती आहे. आणि राहिला प्रश्न त्यावेळेस जेव्हा दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत प्रकरण घडलं, सरकार कुणाचं होतं? उद्धव ठाकरेंचं. रातोरात सुशांतच्या घराला रंगरुंगोटी करून मूळ मालकाला यांनी घर परत केलं. काय घाई होती एवढी? आणि सरकार यांचं, पोलीस यांचे, ताकद यांची, सगळ्यांचं षडयंत्र रचून सगळे पुरावे नष्ट करण्याचं काम यांनी केलं. तर त्याच्यामुळे दिशा सालियनच्या वडिलांची चूक नाहीये. एक बाप जेव्हा आपली मुलगी गमावतो तेव्हा त्याचं दुःख काय असतं ते बापालाच विचारत. तर त्याच्यामुळे त्या पूर्ण कुटुंबाची माफी ही उद्धव ठाकरे सरकारनं मागितली पाहिजे, कारण षडयंत्राद्वारे पुरावे नष्ट करण्याचं काम त्यांनी केलं.
या संपूर्ण प्रकरणात आदित्य ठाकरेंची बदनामी झाली असून त्यांची माफी मागावी अशी मागणी उबाठा गटाकडून करण्यात
ते सांगतो ना, या संपूर्ण प्रकरणामध्ये उद्धव ठाकरे सरकारनं दिशा सालियन कुटुंबाची माफी मागितली. त्यांची, त्यांची नैतिक जबाबदारी आहे, कारण त्यांच्या षडयंत्रामुळे सगळे पुरावे नष्ट झाले.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी मिळून आता एक विजयी मेळावा आयोजित केलाय, त्यानिमित्ताने दो, दोन भाऊ एकत्र येण्याची चर्चा.
वास्तविक हा धन्यवाद मेळावा असला पाहिजे, कारण हिंदीची सक्ती लादली उद्धव ठाकरेंनी आणि ती सक्ती दूर करण्याचं काम केलं माननीय Devendra Fadnavis साहेबांनी. तर त्याच्यामुळे हा आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या प्रती धन्यवाद मेळावा असला पाहिजे.
परंतु सर, महापालिकेच्या तोंडावर ते दोघं एकत्र येणार अशीही चर्चा सुरू आहे.
आता कॅमेऱ्याच्या समोर फक्त शरीरानं एकत्र येतात का मनानं एकत्र येतात हा विषय आहे. आणि मनानं एकत्र यायचं झालं तर उबाठाचे विचार पाकिस्तानचे विचार आहेत, कारण त्यांच्या लोकसभेच्या विजयी मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे त्यांनी नाचवले, तर ते मनसेला आवडणार आहे का? त्यांचा एक हात काँग्रेसच्या हातात आहे, कसं चालेल त्यांना? नाही चालणार. तर त्याच्यामुळे या काही बेसिक गोष्टी आहे की ठीक आहे, आता निवडणुकीचा कालखंड आहे, पण त्यासाठी उबाठाला काँग्रेसचा हात सोडावा लागेल. काँग्रेसचा हात सोडून हिंदुत्वाची साथ पुन्हा नव्यानं बाळासाहेबांच्या विचारांकडे यावं लागेल. त्याच्यामुळे आणि उद्धव ठाकरे कधी रिस्क घेणार नाहीत राज ठाकरेंसोबत जाण्याची, कारण राज ठाकरेंचा आपला वेगळा करिश्मा आहे. त्या करिश्मामध्ये उरले सुरलेले लोक पण राज ठाकरेंकडे जातील.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB मुंबई.